मित्रांनो, क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील सगळ्यात मोठा देश रशिया आहे हे तुम्हाला माहिती आहे, परंतु तुम्हाला हे माहिती आहे का की जगातील सगळ्यात छोटा देश क्षेत्रफळाच्या दृष्टीने कोणता आहे? जर तुम्हाला नसेल माहिती तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ तुमच्याचसाठी बनवला आहे. तर मित्रांनो, चला विनाकारण वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, माल्टा. मित्रांनो, युरोपामध्ये असणारा हा देश, या देशाचे क्षेत्रफळ तीनशे सोळा वर्ग किलोमीटर आहे आणि हा देश क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील सगळ्यात छोटा देश या लिस्टमध्ये दहाव्या क्रमांकावर येतो. नंबर नऊ, मालदीव्स. मित्रांनो, आशिया खंडातील या देशाचे क्षेत्रफळ तीनशे वर्ग किलोमीटर आहे. नंबर आठ, Saint Kitts and Nevis Patriots. मित्रांनो, या हा एक कॅरेबियन देश असून याचे क्षेत्रफळ दोनशे एकसष्ट वर्ग किलोमीटर आहे. नंबर सात, मार्शल आयलंड्स. मित्रांनो, या देशाचे क्षेत्रफळ एकशे एक्क्याऐंशी वर्ग किलोमीटर आहे आणि हा जगातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सातव्या क्रमांकाचा सगळ्यात छोटा देश आहे. नंबर सहा, लिechtenstein. मित्रांनो, या देशाचे क्षेत्रफळ एकशे साठ वर्ग किलोमीटर आहे आणि हा जगातील सहाव्या क्रमांकावर सगळ्यात छोटा देश आहे. नंबर पाच, सॅन मारिनो. मित्रांनो, या देशाचे क्षेत्रफळ एकसष्ट वर्ग किलोमीटर असून हा देश क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगातील पाचव्या क्रमांकावर सगळ्यात छोटा देश आहे. नंबर चार, तुवालू. मित्रांनो, या देशाचे क्षेत्रफळ सव्वीस वर्ग किलोमीटर असून हा देश जगातील चौथ्या क्रमांकावर सगळ्यात छोटा देश आहे. नंबर तीन, नॉर्वू. मित्रांनो, या देशाचे क्षेत्रफळ एकवीस वर्ग किलोमीटर आहे आणि हा देश जगातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसऱ्या क्रमांकावर सगळ्यात छोटा देश आहे. नंबर दोन, मोनाको. मित्रांनो, या देशाचे क्षेत्रफळ मात्र दोन वर्ग किलोमीटर आहे आणि हा देश जगातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने दुसरा सगळ्यात छोटा देश आहे. नंबर एक, व्हॅटिकन सिटी. मित्रांनो, जगातील जनसंख्येच्या बाबतीमध्ये सगळ्यात छोटा देश व्हॅटिकन सिटी आहे आणि या क्षेत्रफळाच्या दृष्टीने देखील जगातील सगळ्यात छोटा देश आहे. व्हॅटिकन सिटीचे क्षेत्रफळ मात्र शून्य पॉईंट चार चार वर्ग किलोमीटर इतके आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.